नमस्कार सर्वांना, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज ललिता पंचमी. घराघरामध्ये कन्येचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर घरात असणाऱ्या आजी, आई, पत्नी, मुलगी या सर्व साडेतीन शक्तिपीठांचा सर्वांनी मनापासून सन्मान करावा ही विनंती. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरामध्ये जिजाऊ जन्माला यावी ही तुळजाभवानी चरणी प्रार्थना. आज मी मनोरम कविता संग्रह यातील श्रीकांत मोरे यांची जिजाऊ ही कविता आपणापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव जिजाऊ. जिजामाता विश्ववंदनीय, जिजामाता विश्ववंदनीय, भारत माता शिवबांची आई. रणरागिणी तुम्ही परकीयांवर कोसळला वीज होऊन, रणरागिणी तुम्ही परकीयांवर कोसळला वीज होऊनी, घडविले छत्रपती शिवाजी महाराज, घडविले छत्रपती शिवाजी महाराज. भारता माता रक्षणार्थ घडविले छत्रपती संभाजी महाराज. वादळ निर्मिले भारतीय पराक्रमाची शर्थ करता, वादळ निर्मिले भारतीय पराक्रमाची शर्थ शोभता. जिजाऊ तुम्ही नसता तर भारतीय नारी गुलामगिरीत असत्या. जिजाऊ तुम्ही नसता तर भारतीय नारी गुलामगिरीत असत्या. अन्यायाविरुद्ध लढा दिला, अन्यायाविरुद्ध लढा दिला. भाग्यलेख हिंदवी स्वराज्याचे लिहिले तुम्हीच हो, भाग्यलेख हिंदवी स्वराज्याचे लिहिले तुम्हीच हो. अंधकार दूर सारून, अंधकार दूर सारून अखंड तेवती ज्योत प्रज्वलित केली. अंधकार दूर सारून अखंड तेवती ज्योत प्रज्वलित केली. स्वराज्याची संकल्पना मांडली तुम्हीच, स्वराज्याची संकल्पना मांडली तुम्हीच. घराघरात लक्ष्मी आली, घराघरात लक्ष्मी आली. घराला जपणारी संस्कृती दिली, घराला घरपण जपणारी संस्कृती दिली. रांगोळी आली तुमच्यामुळेच, रांगोळी आली तुमच्यामुळे हो शिवबांची आई. भगवा ध्वज प्रतीक मांडला, भगवा ध्वज प्रतीक मांडला. स्वधर्म समभाव रुजवला तुम्हीच, स्वधर्म समभाव रुजवला तुम्हीच. आदिमाता जगदंब, आदिमाता जगदंब तू खास आहेस. भारत माता तूच शिवबांची आई, भारत माता तूच शिवबांची आई. जिजाऊ राष्ट्रमाता, जिजाऊ राष्ट्रमाता. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.